या सगळ्या मोर्चाचं नेतृत्व जे आहे ते महिला करताना बघायला मिळतात. काळ्या पोशाखात आणि काळ्या फिती लावून या सगळ्या महिला या आंदोलनात सहभागी असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदर काही जणांनी मात्र रणरागिणी मराठी महिलेचा एकंदर वेश परिधान केलेला आहे, तर काही जणी मात्र आपल्या निषेधाच्या रंगामध्ये म्हणजे काळ्या रंगाच्या कुर्त्यामध्ये सजलेले आपल्याला बघायचं आहे. एकूणच काय तर खरं तर जनजागृती मोर्चा आहे आणि याच्यामध्ये अनेक राजकीय नेते पण सामील होण्याची शक्यता आहे. आशिष शेलार अनेक बायकर्स सोबत यात सहभागी झालेले आहेत. साधारणतः आधी मोर्चाला प्रतिसाद मिळेल की नाही असं वाटत होतं, पण मोर्चाला चांगला प्रतिसाद आहे. इतकंच नाही तर काही ठिकाणांवरून जर बघितलं तर खरं तर मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे मग सायनला, दादरला, माटुंग्याला मोठ्या प्रमाणात लोक या रॅलीला भेटतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. एकंदर आपण पाहतोय की गर्दी जी आहे हळूहळू वाढली, अगदी दूरपर्यंत भगवे झेंडे बघायला मिळतात. साधारणतः 10,000 बायकर्स आलेत असं म्हटलं जातंय, पण हा आकडा जसजसा पुढे जाऊ तसतसाच नेमका कळणार आहे की किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होणार आहे. औरंगाबादमध्ये सुरू झालेल्या या मराठा मूक मोर्चा, मराठा क्रांती मोर्चाचं लोण जे साधारणतः ठाण्यानंतर आता मुंबईत पसरलेलं आहे. आपण पाहतोय की ही जनजागृती रॅली आहे. शिवरायांच्या प्रतिमेला वंदन करून मग आता ही हळूहळू रॅली पुढे जातानाचं चित्र इथे आता आपल्याला बघायला मिळतंय. महिला तितक्या मोठ्या प्रमाणात सहभागी इथे बघायला मिळत नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बाईकमुळे खरं तर प्रत्येक मोर्चांमध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात महिला बघायला मिळाल्या होत्या, पण या मोर्चात तितक्याशा नाही आहेत, कारण बाईक चालवणाऱ्या महिलांची संख्या मुंबईत कमी आहे. कदाचित पुणे किंवा नागपूर किंवा नाशिक शहर असतं तर तिकडे या महिलांचं प्रमाण जास्त वाटलं असतं, पण इथे आपण बघितलं तर या महिला पुढे गेल्यानंतर मग हा भला मोठा मोर्चा जो आहे तो आपल्याला हळूहळू पुढे येतानाचं चित्र बघायला मिळतंय. 100ही लोक साधारणतः 9 वाजेपर्यंत जमले होते, 100ही बाईक 9 वाजेपर्यंत आल्या नव्हत्या, पण त्यानंतर हा हळूहळू आकडा वाढत गेला आणि आपण पाहतोय की काही महिला बाईक चालवत नसल्या तरी काही महिला गाडी चालवतानाचं चित्र आपल्याला इथं बघायला मिळतंय.